कपडे, भांडी, नाश्ता, धुणं, घर व्यवस्थित ठेवणं.
बर. कपडे धुणे, नाश्ता करणे, जेवण करणे हे आमचं काम आहे. Guys, good morning, welcome to my new vlog. उठलेला आहे साहेब, साहेब उठलेले आहे. आळसही देते हे बघा. थोड्या वेळात जायचं, थोड्या वेळात 7 वाजतच आलेले आहेत. आता चहा पितो, फ्रेश झालेलंच आहे आंघोळी करून. मला फिरू. मम्मीचं काय चालले बघा, स्वयंपाक बनवायला चाललेलं आहे. चला लवकर लवकर दूध पिऊ, जाऊ फिरवायला द्याला.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
का का काय हा आता काय शेपूट आला बाई? जायचं की थांब थांब, तुला मोकळा सोडतो. ये. हे असं असते फालतूगिरी. फिरवायला नाही, जरा उशीर झाला की उशी घे, कुठे हे कर. गेला माकडं तोंडी. किती गार हवा आल्या बाहेर. हे बघा, कोणतरी येऊन गेलं रात्री ना इथं. वास घेतोय, वास घेतोय. मांजर आला असेल. चला इकडे ये, चल ये पटकन. हां, बाहेर जायची गोष्ट आहे का बाकी? चल अप अबक अबक. तर सकाळी आलेलो आहे फिरवायला. मस्तपैकी व्ह्यू आलेला आहे, बघू शकता. सूर्याचे जे किरण आहे सकाळ सकाळचे, एक नंबर. वरती स्वच्छ आभाळ, विमान गेलेल्याची निशाणी पडलेली आहेत. अबघ अबघ अबघ, हा हा, इकडं लगेच चाललं पण. चल इकडं. मस्तपैकी व्ह्यू सकाळ सकाळचा. अजून पप्पा यायचे आहेत. तो सर बघायला फिरून जातोय वाटतं मी घरी. इकडे ये बघ्या, चल. लोळून झालं असलं तर पप्पा इकडे आलेले आहेत. लक्ष पडलेलं आहे साहेबांचं. लोळून लोळून तिथं. इकडे या. आला पळला. अगं आगे ए ए ए आबा आबा ए. आत्ता मजा येणार आहे, खरी मजा इथनं सुरुवात होणार आहे. कुस्ती तर होणार नाही ना? काय इग्नोर करणार? इग्नोर. लोळून झालं का मातीत? की माकड तोंड्या, हां, लोळून सगळं नाक तीन मातीत भरवलायस. आता काय बोलणार नाही हो. चला जाऊया, पप्पा म्हणाले चल. नाक बघ, नाक जरा स्वतः नाक दाखवत नाही माकड तोंडी. बघा बघा, मातीत भरवून ठेवलाय. सुरुवात झालेली आहे या खाण्याची. आता मजा येणार की सजा होणार काय कळत नाही. दबकून चाललेला आहे वाघ, दबकलेला आहे, पळलेला आहे, आला आहे.
हाय झालं.
चला चला चला
लोळते माकड तोंडी.
चल चल चला चला.
किती खुश, किती खुश.
थांब
चला जाऊ. नाही आता धुवायचं अंगच सर आला.
बदल
चला 7:30 वाजले, उरकू पटापटा. ह्याला तो आंघोळी पण घालायची आज. चलो
तो त्या चाळणीतच खाते.
आलेच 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 चव्हाण साहेब आले.
चला आज नाश्ता करू. खूप दिवसांनी आज पोहे.
काय म्हणा आज एवढ्या दिवसात कसं काय
सकाळ सकाळ जात होता ना 9ला, तिकडं डबा घेऊन जावा, नाश्ता करून जावं म्हणलं तरी पण जात नव्हता. तिथं कुठं खावा खावा कुठ्यात म्हणायचा. आणि अजून परत ना मलाच हे करताय. अरे हा बागानो, कुठे शाळा शिकलाय ही तुम्ही?
तुम्ही शाळा कुठे शिकला म्हणतात?
हा, तिथं लय दिवसात
एवढं पोहे खाल्लं माहिती
छे,
खाता म्हणजे, लय दिवसात खाताय म्हणजे आणि खावाय पोट भरून मन सोपत.
हा
कधी खाल्लंच नाही तर. आणि न खाणाऱ्या घरची पोरं समाधान आहे ते, पण तुम्ही समाधान नाही लोक.
तुम्ही समाधान नाही म्हणत.
नाही, आणून आपण ठेवलेला आहे, नाश होणार आहे.
आपण कधी आणून ठेवत नाही, आपल्याला माहितच आहे ना. आपण नेलं, आपण घरात नेलं का ही बाई करणार हे माहितच आहे.
आता या महिन्यात आणलं नाही ना, पण
मग
एवढीशी जावं आम्हाला काय सांगू.
बाय करण आता.
बाई करणार तुम्हाला टाइम भेटेना ना.
हा
शेतीतला गोडवा,
होय, तुमची फोर व्हीलर येते ना त्या शेतीतले गोडवा. आज 10 वर्ष झालं घेताय
त्या शेतीचा आणि फोर व्हीलरचा काय संबंध?
घेताय.
तसंच असते.
चला
हा,
हे रोजचंच आहे.
मीठ टाका थोडं. मेहंदी लावून घे म्हणलं का
त्यानंतरच झालं असेल ना तो.
नाही, मेहंदी लावून घे म्हणलं, पाणी तापते तर मी गरम टोकं धुयाला बोलते ना थंडीचं परत.
चालू. हा.
केला सेट पण गेले लगेच. आता बघायला आंघोळी घालण्यासाठी बसवले. सगळी कामं तर झालेलीच आहेत. बघायला आंघोळी घाला. आज सुट्टी आहे, आज जाणार नाही आम्ही तिकडं साईडवर. कलरिंग काम झालेलं आहे, थोडंच राहिले 1-2 तासाचं, ते होईल उद्या. बाकीचं पण काम चालू आहे, जोरदार काम चालू आहे. मी म्हणाल तो येत्या नवीन वर्षात उद्घाटन करायचं आहे, पण काय पॉसिबल होत नाही असं वाटतंय. बघूया काय सीन होतोय आगे. झालं तर करू, नाहीतर कळेलच तुम्हाला. चला आंघोळी घालू. मग मला वरचा जो पसारा आहे तो पण नीट करायचा. माझं सगळं इस्कटले, सगळं वरचं टेबल प्रिंटर सगळं खाली घेतलं आहे, गादीवर ठेवलं आहे. प्रिंटर तर हलवू नये म्हणतात, पण मी तर इकडनं तिकडे गेलो आहे. सीन नाही गेले पप्पा सर्व्हिसिंगला गेले, गाडीच्या गाडी सर्व्हिसिंगसाठी. बघा भुकतोय त्यासाठीच, जाऊ नका म्हणतोय. ही मम्मीचं बघा आबा काय स्टाईल न मारते.
काय का ह्यो जो प्रकार आहे तुम्हाला वर्षातनं एक दोनदा दिसेल असा उन्हात कलप. सायनिंग सायनिंग मारते, काही बोलणार नाही यावर. आ
माझं काय म्हणलं का आग लागते, आग लागते.
तुझं काय म्हणल्यावर कसं काय कस
नुसती तुमचीच नुसती कामं करायची येणार रात ना दिवस म्हणलं ना.
आमची कामं वे काय केले?
काय करायचं राहिले,
केले काय म्हणते तर काय करायला राहिलं म्हणते.
काय करायचं राहिले, काय काय राहिलं करायचं?
आ अगं मी म्हणते केली काय कामं आमची?
कपडे, भांडे, नाश्ता, धुणं, घर व्यवस्थित ठेवणं
बर, कपडे धुणे, नाश्ता करणे, जेवण करणे हे आमचं काम आहे.
आणि शेतातलं बघणं.
आता 11 वाजत झालेले आहेत. साहेब पसरलेत बाहेरच, मॅडम पण भाजी नीट करतात. साहेब इथं पसरून झोपलेले आहेत. हा सीन जो आहे, ह्यो जो सीन आहे तो वर्षातनं एकदा कधी तर दिसतो.
शंभू घातलाय ना,
आंघोळी घालून इथं बाहेर पसरलाय मस्तपैकी. हां, झोपा झोपा
घेतली का नाही पप्पाची गाडी?
झोपा.
फोन केलता का?
नाही करतोय आता, पसरला. चला
फरक पडला आपला झाला.
अहो टाकून त्यांनी 2 दिवस ठेवलेलं होतं आणि परत ना पाणी दिलं, मग कसं आहे याला?
ओके बस. बरं बरं बरं, चहा
असं दिलं ह्याला पाणी म्हणला की मग आम्ही न्यायला की
पाण्याच्या
चहा पिऊया,
पाणी लगेच देऊ लागतं मला.
मागे लगेच
चहा पिऊया. थांबा, गरम आहे का? असलं तर राहू दे, मग याचवर पिता येईल. चला चाय पिऊ, फ्रेश होऊ. लाईट तर गेलेलीच आहे, यांना पाणी धरायचे होते. ए हे लेट गेली,
येईल की आता?
येत नाही सावध,
आलीच नाही तर,
नाही राहिली 6 वाजता राहायचं अजून काय
सावध नाही जात
लाईटच आली नाही तर म्हणते हो.
लाईट आलीच नाही. कशी काय टाकून द्यायचं, एवढाच बारीक होईल, सकाळ पाणी द्यायचं.
राहिली.
ये बघ. तर चला, रानातलं काम झालेलं आहे, आता बघायला फिरवू. एरिया टाकून झालेला आहे. मी गेलो, मी आणि पप्पा. लाईट तर गेलेली आहे, प्रॉब्लेम आहे, इश्यूचा इश्यू. बघायला फिरवतो मग आपलं कामाला लागू. चला घ्यावं लागेल.
सकाळचं मागचं.
चला, आज आहे वांगा पेशल, अर मसाले भात. आपल्याला काय आवड हे नाही. जवसा चटणी, भाकरी आणि मेथीची भाजी आहे आज. सुरू करू, सुरू करू, सुरू करू, खाऊया मेथीची भाजी. चला गाईज, ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.